जय, तिळगुळ बघ.
चल चल खाऊ चल चल चल.
चल आपण खाऊ.
तिळगुळ कोणी खाल्ले? काय रे, तुम्ही दोघांनी तिळगुळ खाल्लेत का?
नाही मम्मी, आम्ही नाही खाले.
खोटं बोलतात. कोणी काच फोडली?
आम्ही नाही मम्मी, मांजर आली होती.
दरवाजा तर बंद आहे, मग मांजर कुठून आली? याचा अर्थ ते खोटं बोलतात. हम्म. बाळांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. लहानपणी मी खोटं बोलले आणि कावला आला आणि माझ्या चावला. तुम्ही खोटं बोलू नका.
हो चालेल मम्मी.
काकीचा फोन. पार्थवी, फोन उचल आणि मम्मी घरात नाही म्हणून सांग.
हा काकी, मम्मी तर घरातच आहे. हा देते. हा
अगं खरं कशा सांगितलंस तू?
मम्मी, खोटं नाही बोलायचं, कावळा येऊन चावेल.
समजलं? आपण मुलांना शिकवायच्या अगोदर पहिल्यांदा आपण शिकलं पाहिजे, नाहीतर माझ्यासारखं होईल.
स्वाती, ह्या शर्टची जरा इस्त्री कर ना पटकन.
काय इस्त्री? नको रे बाबा, मला इस्त्रीची भीती वाटते. मी ऐकलं होतं इस्त्रीचा करंट लागून एक बाई मेली.
काय ही भित्री बाई, हिचं कसं होणार?
मम्मी, तुला पॅरेंट्स मीटिंगला टीचरांनी बोलवलंय.
पेरेंट्स मीटिंग? पेरेंट्स मीटिंग बोलणार तिथे टीचर असणार आणि मी टीचर समोर काय बोलणार? मला नाही जमणार पेरेंट्स मीटिंगला.
मम्मी, काय तू सगळ्या गोष्टींना घाबरतेस? मम्मी साप, मम्मी.
साप? मला मला भीती वाटते. तू दुसरं कोण बोल, मी नाही येणार. आता मला घाबरून जमणार नाही. आता माझ्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे. बोलतोस की नाही?
बघितलंस, आज तुझ्या धीटपणामुळं किती मोठा प्रसंग टळला. म्हणूनच सांगतो, तुझ्या मनातली भीती काढ, तुझा आत्मविश्वास नक्कीच वाढेल.
आजपासून मी कुठल्याही संकटांना घाबरणार नाही. जे काही संकट येतील त्यांना धीटपणे सामोरे जाईल.
पप्पा, मी येते. हा.
हा बेटा, best of luck.
Thank you.
हे बघ, मी काय सांगेन तुला लक्षात आहे ना? नंबर पहिला म्हणजे पहिलाच आला पाहिजे.
हा मम्मी.
अगं स्वाती, हा एक नंबरचा काय दबाव आहे?
मग तुमचं काय मत आहे, ती हरावा?
अगं ती पार्टिसिपेट करते हेच आपल्यासाठी खूप आहे. अशांना प्रेशर टाकून काय होणार आहे साध्य?
मी तिला अशी बनवणार आहे की ती प्रत्येकाने जिंकलीच पाहिजे. हरणं हे तिला माहितीच पडलं नाही पाहिजे. पार्थवी, कॉम्पिटिशनचं काय झालं?
सेकंड नंबर आला मम्मी.
काय, तू सेकंड आलीस? तुझ्याकडनं काय अपेक्षा पकडू शकतो आम्ही? तू ना आयुष्यभर सेकंडच आहे, फर्स्ट कधी येऊ नको. तुला मी किती वेळा सांगितलंय, पहिला म्हणजे पहिला नंबर आला पाहिजे. या सेकंड आणि थर्ड नंबरला कोण विचारतंय?
माझा पहिला नंबर नाही आला, त्याला मी तरी काय करू?
अगं बाई उठ, पाच वाजले, चल स्टडीला लाग.
हा मम्मी.
काय झालं?
तुला तो माझा मित्र दुबईचा माहिती आहे ना?
हो.
त्यांनी काल रात्री आत्महत्या केली. बिझनेसमध्ये त्याला मोठा लॉस झाला आणि ते अपयश तो पचवूच शकला नाही. म्हणून मी तुला सांगत असतो की पार्थवीच्यावर कोणत्याही प्रकारचा जिंकण्याचा दबाव टाकू नको. उद्या ती पराभूत जरी झाली तरी तो पराभव तिला पचवता येईल अशी खंबीर बनव, आणि ज्यावेळेस ती खंबीर बनेल त्यावेळेसच खरी ती जिंकेल. नाही तर अशा या छोट्या मोठ्या कॉम्पिटिशन काय कामाच्या, जिथे आपण आयुष्याची लढाईच हरून जातो.
काय झालं एक्झामचं?
सेकंड आले.
पहिल्या पप्पांना फोन कर आणि त्यांना सांग येताना पेढे घेऊन या.
खरंच मम्मी?
हो, आपण सेलिब्रेट करूया. एवढा पसारा कधी आटपू, त्यापेक्षा झोप काढते मग आटप.
अगं स्वाती, आत्ता येणार आहे, झोपलीस काय तू? आणि हा पसारा आटप.
काय आत्या येणार आहे? अरे बापरे, एवढा पसारा. हा, आत्ता येऊ दे आत्याला.
मम्मी, उद्या लवकर स्कूल आहे, मला लवकर टिफिन लागेल.
काय इतक्या लवकर टिफिन बनवायचंय? इतक्या लवकर सकाळी थंडीत कोण उठणार? त्यापेक्षा एक काम करते, आत्ताच टिफिन बनवते.
आ,
अरे जय, काय झालं रे?
पोटात दुखतंय.
काय दिलं होतंस याला?
टिफिन दिला होता, पण तो काल रात्री बनवला होता, सकाळी लवकर उठायला लागेल ना म्हणून.
तुझ्या आळसपणामुळे काय त्या मुलांची अवस्था झाली बघ. आता तरी आळसपणा सोड.
एक काय झालं माझ्या आळसामुळे? माझ्या मुलांचंच आरोग्य धोक्यात आलं. आजपासून हा आळस सोडून देईल.
तू तू कशाला आलीस काळं तोंड घेऊन समोर? तुझं तोंड बघितलं ना का माझा पूर्ण दिवस खराब होतो. आईच्या इच्छेसाठी मी तुझ्याशी लग्न केलं, नाही तर मला मुळीच इंटरेस्ट नव्हता. आणि तो चहा तूच पी.
देवा, तू पण सावला आहेस, मग मलाच ही शिक्षा का?
आणि हो, संध्याकाळी माझे मित्र घरी येणार आहेत, तेव्हा काळं तोंड घेऊन समोर यायचं नाही.
हो चालेल. अहो, आपण आज कृष्णाच्या मंदिरात जायचं का? बरेच दिवस गेली नाही मी.
काय तुझ्यासोबत मी? अगं मला काय वेळ लागलाय का? माझी इज्जत काढायची आहे? तुझ्यासारख्या काळ्या बायकोसोबत जर मी बाहेर गेलो ना तर सगळी लोक हसतील मला.
जेवण आणले, जेवून घ्या.
काय तुझ्या हातचं जेवण? तुझ्यासारख्या काळ्या बायकोच्या हातचं जेवण्यापेक्षा मी मित्रांकडे जेवेन.
स्वाती, मी बरा झालो. मी तुला तुझ्या रंगावरून खूप बरे वाईट बोललो, पण तुझं खरं सौंदर्य तर तुझ्या स्वभावात आहे हे मला आज कळलं. मला माफ कर. चल आपण जाऊया. तुला कृष्णाच्या मंदिरात जायचं आहे ना, आपण जाऊया.
मम्मी, मला खाऊला पैसे दे ना.
खाऊला पैसे? रोज रोज पैसे घेतोस, काय करतोस तेही मला माहिती नाही. काय नाही तुला पैसे बिशे भेटणार.
दे त्याला, दे, देऊन टाक. खाऊलाच मागते ना पैसे.
हे घे बाबा घे.
ये पप्पा पप्पा मला खाऊला पैसे द्या ना.
जय, आता नको, तुला मी संध्याकाळी पैसे देईन.
दे रे दे, देऊन टाक, देऊन टाक त्याला.
हे घे.
ये.
स्वाती, ह्या महिन्याचं लाईट बिल भरायचं आहे आणि जर ते भरलं नाही तर लाईटच कट करतील आणि एंडिंग असल्यामुळे मला थोडेसे पैसे कमी पडत आहेत. काय करायचं काय कळत नाही.
पप्पा, हा क्या माझा सेविंगचा डब्बा.
जय, पण तुझ्याकडे पैसे कुठून आले एवढे?
तुम्ही ते खाऊला पैसे देता ना, ते पैसे मी सेविंग करतो.
बघितलंस, लहान मुलाच्या बुद्धीचा अंदाज आपण लावू शकत नाही.
मम्मी मम्मी मला हे बघ पैसे मिळाले.
पैसे कुठे मिळाले तुला पैसे?
रस्त्यावर पडले होते.
बाळा, तुला किती वेळा सांगितलं की रस्त्यावर पडलेले पैसे वगैरे उचलायचे नाही आपण.
तिथं कोणी नव्हते म्हणून घेतले. आता या पैशांचं काय करायचं मम्मी?
हे जे पैसे आपण नाही ठेवायचे, हे कोणाला तरी गरिबांना देऊन टाकायचे आपण.
ताई, काय आहे का शिळपाक?
अच्छा आणते. तुम्ही रडताय का?
काय सांगू ताई, माझी दिवसभराची मजुरीच कुठे गहाळ झाली, कुठे पडली काय माहीत.
मम्मी, हे पैसे यांचे तर नाही?
हा बाळा, ह्यांचेच असतील.
काका, हे घ्या पैसे, रस्त्यात मिळाले.
बरोबर आहे बाळा, नेहमी असंच प्रामाणिक राहायचं.